नमस्कार, मी ज्योती तुमचे माझे YouTube channel JD fashion design Nashik महाराष्ट्रामध्ये स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत टॉपसाठी कुर्तीसाठी नेक डिझाईन. तर बघा, मी ही पॅटर्नेबल डिझाईन शिकवणार आहे. ती खूप सुंदर अशी आणि शिवायला खूप सोपी आहे. मी त्या सोप्या पद्धतीनेच तुम्हाला शिकवणार आहे. तर ती डिझाईन बघा, आपण स्टार्ट करूया त्या डिझाईनला. तर कॅनव्हास घेतला आहे आपण. बघा, रुंदी आपण 9 घेतली आहे, त्यानंतर उंची घेतली आहे 12.5. तुम्हाला जेवढी हाईट आणि रुंदी लागेल त्यानुसार तुम्ही कॅनव्हास घेऊ शकतात. तर माझा हा जो टॉप आहे, टॉपचा जो खालचा काठ होता त्याचा एवढा कपडा उरलेला होता, तर मी त्याच्यावर कॅनव्हासची डिझाईन बनवत आहे. तर बघा, हा कॅनव्हास आपण त्याच्यावर ठेवायचा. पहिले आपण मध्ये शिलाई मारून घेऊ, एक 5 नंबरची शिलाई मारायची. तर मध्ये आपण शिलाई मारून घेतली. आता हे जे आहे ते फोल्ड करून घेऊ आणि इकडे स्टिचिंग करून घेऊ. तर बघा, मी हे सगळं कॅनव्हास एकमेकांना स्टिच करून घेतला आहे. आता आपल्याला काय करायचं, जो आपण टॉपचा फ्रंट पार्ट घेतलेला आहे तो स्टिच केलेला अस्तर वगैरे जोडून घेतलेला आहे. हा जो गळ्याचा पार्ट आहे आपण सेंटर कट केलेला होता शोल्डरच्या बाजूनी, याचाही सेंटर घेऊया कट करून. आता हे सरळ फॅब्रिकवर आपल्याला हे पॅच असाच ठेवायचा आहे आणि पुन्हा एकदा सेंटर टिप मारायची. बघा, मी सेंटर टिप मारून झाले आहे. आता आपल्याला हा चौकोन आहे तो शिवून घ्यायचा आहे. हे बघा, मी हा पॅच स्टिच करून घेतला आहे. आता आपला जो रेग्युलर गळा आहे फ्रंटचा तो घ्यायचा. त्यासाठी आपण बघा कॅनव्हास घेतलेला आहे. टॉपचा फ्रंट गळा आहे 6.5चा आणि 6चा आहे, तर मी तो गळा बनवायचा शिकवते. कॅनव्हास जॉईन केला. गळा रुंदी आपली 2.75 घ्यायची. उंची जर गळ्याची 6ची असेल तर अर्धा इंच आपल्याला वाढवायचा आहे, 6.5चा. तुमचा जो पण गळ्याची उंची असेल ती घ्यायची. आता एक डिझायनर गळा आपण याच्यावर स्टिच करू. बघा, मी 1 इंच वर घेतला आहे आणि या साईडने आपण मटका शेप देऊया. किती सुंदर आपला नेक बनलेला आहे बघा. 1 इंच वर घेऊन मी सरळ टेपनी रेष मारली आहे आणि ह्या साईडनी मटका शेप दिलेला आहे फ्रंट गळ्यासाठी. या साईडनी आपण ड्रॉ करून घेऊया. आता या साईडने 1-1 इंच आपण कॅनव्हास कट करून घेऊया. बघा, खूप सुंदर आपला गळा आलेला आहे. आता आपण याच्या साईडपेक्षा अर्धा अर्धा इंच कपडा जास्त घेऊन कॅनव्हास जॉईन करून घेऊया. बघा, मी एक कपडा घेतला आहे ह्या कॅनव्हासपेक्षा अर्धा अर्धा इंच जास्त. आता आपण एक सेंटर टिप मारून घेऊ आणि त्याच्यानंतर हा कॅनव्हास जो आहे अटॅच करू.
हे बघा, मी कॅनव्हास स्टिच करून घेतलेला आहे कपड्याला. आता आपण जो पॅच बनवलेला होता त्याच्यावर आपण हा कॅनव्हास ठेवूया. आता बघा, याचाही सेंटर घेऊया. सेंटर घेताना आपण जी डिझाईन ड्रॉ केलेली आहे त्याचा सेंटर घ्यायचा आहे. कट केलं, या सेंटरवर हा सेंटर आपल्याला असं सरळ ठेवायचा. आता आपल्याला पुन्हा एकदा सरळ टीप मारायची आहे आणि मग ही जी डिझाईन ड्रॉ केलेली आहे त्याच्यावर स्टिच करायचं आहे. आता आपला जो शेप आहे त्याच्यावर मी शिलाई मारत आहे. आता ह्या शिलाईच्या एक अर्धा इंच आतून कपडा कट करून टाकू. आता कट कट मारून घेऊया. आता गळा पलटी करून घेऊया. बघा, आपला गळा पलटी झाला आहे. आता आपण किनारी शिलाई मारून घेऊया. हे बघा, खूप सुंदर आपला टॉप दिसत आहे आणि फिनिशिंग पण खूप छान आलेले आहे. तर बघा, खूप सुंदर असा शेप आपला बनलेला आहे. तर ही डिझाईन तुम्ही कोणत्याही पैठणी साडीवरच्या ड्रेसलाही यूज करू शकतात, सिंपल टॉपलाही यूज करू शकतात. हा जो पॅच आहे वेगळा पॅच घेऊन तुम्ही इकडे कोणताही शेप बनवू शकतात. तर आपण याच्यावर आता शो बटन ठेवूया. बघा, याचा फायनल लुक किती भारी दिसतो जेव्हा आपण शो बटन त्याला अटॅच करतो. तुम्ही 3 ते 4 शो बटन इकडे जॉईन करू शकतात आणि गळा खूप सुंदर आपला दिसत आहे. तर बघू शकता, डिझाईन खूप छान झालेली आहे. तुम्हाला जर माझी ही डिझाईन आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्कीच तुम्ही ही डिझाईन ट्राय करा. Thank you.
Subscribe, like, comment, share. JD Fashion Design Institute at Nashik, Maharashtra. Online व ऑफलाईन क्लासेससाठी संपर्क करा. Blouse, dress, Punjabi dress, shirt, नववार शिकण्यासाठी स्पेशल बॅच.